दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यातील सातिर्जे गावातील साहिल वामन निर्गुण हा व्यवसायाने दुचाकी मेकॅनिक आहे. तसेच साहिल हा बायकर असून अनेक ठिकाणी ट्रेकिंगला जात असतो. अनेक दिवसांपासून कनकेश्वर डोंगर मोटारसायकलद्वारे चढून जाण्याचं त्याचं स्वप्न होतं. त्या दृष्टीनं साहिलनं हिरो होंडा मोटारसायकल मॉडिफाय करून घेतली. रविवारी 4 फेब्रुवारी रोजी साहिलनं दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास पायथ्यापासून मोटारसायकल पायऱ्यांवरून चालवण्यास सुरुवात केली. 30 ते 40 मिनिटात साहिल हा मोटारसायकलनं कनकेश्वर मंदिर परिसरात सुखरूप पोहोचला. कनकेश्वर डोंगर मोटारसायकलद्वारे याआधी 15 वर्षांपूर्वी चोंडी येथील दिलीप मांजरेकर यानं सर केला होता. त्यानंतर साहिल यानं मोटारसायकलद्वारे हा डोंगर सर केलाय. अलिबाग तालुक्यातील कनकेश्वर मंदिर हे पुरातन असून 1200 फूट उंचीवर वसलं आहे. कनकेश्वर मंदिरात जाण्यासाठी 650 पायऱ्या आणि काही ठिकाणी पायवाट आहे. या मंदिरात जाण्यासाठी पायी पायऱ्या चढत जावं लागतं. वाहन घेऊन जाण्यासाठी पर्याय नसल्यानं भाविक हे पायीच चढून जातात. असं असलं तरी सातिर्जे गावातील 23 वर्षीय साहिल निर्गुण या तरुणानं रविवारी 4 फेब्रुवारी रोजी आपली मोटारसायकल चालवत अवघ्या अर्ध्या तासात कनकेश्वर डोंगर चढून मंदिर परिसरात तो पोहोचलाय. 15 वर्षानंतर साहिल हा मोटारसायकल पायऱ्यांद्वारे चालवत पोहोचणारा दुसरा स्वार ठरलाय. कनकेश्वर डोंगरावर श्री महादेवाचं पुरातन निसर्गानं नटलेलं मंदिर आहे. लाखो भाविक कनकेश्वर मंदिरात दर्शनासाठी आणि निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी येत असतात. लोकशक्ती लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.